खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मानसिंग खोराटे यांना आमदार करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सज्ज. जगन्नाथ हुलजी. दौलत कारखाना हा चंदगडचा कणा आहे. कठीण परिस्थितीत कारखाना पुन्हा सुरू केला त्या मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी शेतकऱ्यांचा आशीर्वाद असून त्यांना आमदार करण्यासाठी शेतकरी संघटन सज्ज असल्याचे तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी यांनी सांगितलं. दौलत कारखाना तळावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मानसिंग खोराटे यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी ते बोलत होते.
हुलजी पुढे म्हणाले, आम्ही नेहमी शेतकऱ्यांचीच बाजू घेणार. आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी राहा. आम्ही या राजकीय घडीला तुमच्या पाठीशी राहू, असा विश्वास जगन्नाथ हुलजी यांनी यावेळी दिला. यावेळी संतोष सबनीस, बाळाराम फडके, सुरेंद्र कुंटरे, राजेंद्र कांबळे, पिंटू गुरव आदी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं. यावेळी बोलताना मानसिंग खोराटे म्हणाले, शेतकरी संघटना आणि शेतकरी एका कारखानदाराला पाठिंबा देतात, हीच आमची पोचपावती आहे. स्वाभिमानी ही शेतकरी कष्टकऱ्यांसाठी लढणारी संघटना आहे. तुमचा पाठिंबा हा महत्त्वाचा आहे. त्या जोरावर राखेतून जसा फिनिक्स झेप घेतो तसा विकास करून संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, असं खोराटे म्हणाले. आभार सुनील शिंदे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.